हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील कडोळी येथील ग्रामपंचायतचे 2 सदस्य व सरपंच पदाचे सदस्यत्व अपात्र ठरवण्यात आले होते. जिल्हाधिकारी यांच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र वेळेवर सादर न केल्यानं 3 सदस्यांवर अपात्रतेची कारवाई करण्यात आली होती. त्या अनुषंगानं कडोळीच्या सरपंच सुजाता संतोष गुडदे यांनी आपले अहवाल सादर करून जिल्हा प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून अपात्रतेबाबत तहसीलदार यांच्या मार्फत खुलासा देण्यात आलाय. त्या अनुषंगानं हिंगोली जिल्ह्याचे माननीय जिल्हा अधिकारी यांच्या दिनांक 24 जानेवारी 2025 शुद्धीपत्रिकानुसार कडोळीच्या सरपंच सौ सुजाता संतोष गुडदे यांना पात्र ठरवण्यात आले असून त्या पुन्हा एकदा कडोळीच्या सरपंचपदी विराजमान झाल्यात. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन धुळधुळे यांनी.
मी सुजाता संतोष गुडदे, सरपंच कडोळी. मागील 15 दिवसापूर्वी माननीय
जिल्हाधिकारी
जिल्हाधिकारी यांनी माझे पद अपात्र ठरवली होती.
अपात्र
तरी सदर या प्रकरणात यापुढील
यापूर्वी एवढंच बोलायचं.
सदर पूर्वी या प्रकरणी हायकोर्टाने दिलेले आदेश
हेतू थांबू.
माननीय जिल्हाधिकारी
यांनी फेरविचार करू.
यांनी फेरविचार करून माझे पद
24 जानेवारी
24 जानेवारी 2025
2025
रोजी
रोजी
रोजी परत पात्र केले.
भाकरे, ग्रामपंचायत सदस्य, कडोळी येथे 4 वर्षापासून कार्यरत असून सध्या स्थितीत जी मागील 31 डिसेंबर 2024 रोजी माननीय जिल्हाधिकारी हिंगोली यांनी पदाच्या अपात्रतेबाबतची कारवाई करण्यात आलेली असून ती पदाच्या अपात्रतेबाबतची कारवाई ही 3 सदस्याच्या विरोधात झालेली होती. तर 3 सदस्यांमध्ये माननीय उपसरपंच मुक्ताबाई नंदकुमार सुरेवाड आणि एक सुरेखा सुनील पायकराव हे यांच्या बाबतीत ही कास्ट व्हॅलिडिटी संदर्भात किंवा जात पडताळणी प्रमाणपत्राबाबत ही कारवाई करण्यात आलेली होती. त्यामध्ये तिसरा क्रमांक हा माननीय सरपंच सौ सुजाता संतोष गुडदे यांचा सुद्धा होता. तर या बाबतीत मागील 2 वर्षापूर्वी हायकोर्टाने सुद्धा या प्रकरणाची दखल घेऊन या प्रकरणात एक स्टे ऑर्डर दिलेलं आहे, ॲड इंटरिम रिलीफ प्रोव्हाइड केलेलं होतं. म्हणजे सदर प्रकरणात स्टे ऑर्डरसुद्धा प्रोव्हाइड केलेलं होतं. तर त्या प्रकरणात जे स्टे ऑर्डर दिलेलं होतं हे स्टे ऑर्डर माननीय जिल्हाधिकारी हिंगोली यांनी परत फेरविचार करून त्यांच्या ज्या काही ऑब्झर्वेशनमध्ये ह्या गोष्टी आम्ही आणून दिल्यानंतर त्यांनी त्यांच्या आदेशाबाबतीत एक शुद्धीपत्रक काढण्यात आलेले आहे. त्या पदाच्या बाबतीत शुद्धीपत्रक हे दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी काढण्यात आलेले होते. तर सदर पद त्या शुद्धीपत्रकामार्फत सदर पद हे पात्र ठरवण्यात आलेले असून सद्यस्थितीत ही न्यायप्रिय घटना आमच्या कडोळी गावामध्ये घडलेली आहे.